जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल लाईव्हच्या माध्यमातून मुंबई पोलीस भरतीविषयी बरचसं आपण चर्चा केली होती. एकंदरीत मेरिट काय असेल, सेफ झोन काय असणार, किती मार्क आपल्याला सेफ मध्ये पाहिजे असेल. तर अनेक मुलांचं कमेंट आलेले आहेत दिसल्या, सर फायनल मेरिट कितीपर्यंत लागू शकते किंवा ग्राउंडची मेरिट कधीपर्यंत कशी लागू शकते, त्या अनुषंगाने आज प्रॉपरली आपण चर्चा करणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त सगळेच मुद्दे तुमचं मी क्लिअर करायचा प्रयत्न करणार आहे. सर्वांना एकच विनंती असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पोलीस भरतीची ऑनलाईन बॅच जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती मेसेज करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारीसाठी तयारी तुम्ही आत्तापासूनच करू शकतात. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीविषयी आपण चर्चा करणार आहोत. मुंबईचं सध्या ग्राउंड चालू आहे. ओके, शेवटचा टप्पा राहिलेला आहे, तो पण लवकरात लवकर संपून जाईल. आता मुंबई जर आपण शिपाईचा विचार केला, फक्त शिपाई या पदासाठी, तर टोटल जागा आहे जवळपास दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत. ठीक आहे, जवळपास दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत आणि या दोन हजार पाचशे बहात्तर जागांमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख फॉर्म आलेले आहेत. ओके, तीन ते साडेतीन लाख फॉर्म आलेले आहेत. याच्यामध्ये लेखीसाठी क्वालिफाईड होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे, याला गुणिले दहा केलं कारण एकास दहा मुलं सिलेक्ट करणार आहेत, तर क्वालिफाईडची संख्या जी होते ती पंचवीस हजार सातशे वीस होते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कॉम्पिटिशन बघा, साडेतीन लाखापैकी एक अंदाजे सांगतोय त्यांना किती लोक घ्यायचे, पंचवीस हजार सातशे वीस लोक फक्त लेखीला घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काय मित्रांनो, जे ग्राउंड आहे बऱ्याच मुलांचं ग्राउंड कमी जात आहे. बऱ्याच मुलांचं ग्राउंड म्हणजे खूप कमी मार्क मिळतात, पण बरेच मुलं असे सुद्धा आहेत ज्यांना चांगले मार्क भेटतायत, म्हणजे त्यांचा वेळ चांगली असेल किंवा सिच्युएशन चांगली असेल त्यांच्या वेळेस, त्यामुळे चाळीस प्लस जे मार्कवाले विद्यार्थी आहेत ते सुद्धा बरेच आहेत. ओके, या अनुषंगाने जर आपण एकंदरीत विचार केलं, ओपन कास्ट जर विचार केलं, ओपन कास्ट, तर ओपन कास्ट मध्ये सर्वसाधारण उमेदवार यांचं जे काही जागा आहेत, ओके, ते जवळपास दोनशे सतरा जागा आहेत सर्वसाधारण उमेदवार. मग या दोनशे सतरा साठी याला गुणिले जर आपण दहा केलं तर मित्रांनो जवळपास दोन हजार एकशे सत्तर विद्यार्थी लेखीसाठी ओपन मध्ये क्वालिफाईड होणार.
मग बाकीचे कास्ट वाईज माझ्याकडे सगळे डिटेल आहे मित्रांनो, जी काय डिटेल आहे, मागच्या वर्षी किती मेरिट लागली होती, काय लागली होती, त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतोय आणि जे काही जागाची सिच्युएशन आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की एवढं कॉम्पिटिशन आहे, ओपनला एवढेच लोक पाहिजे आणि त्याच्यानंतर कास्टची मेरिट लागेल. मी तुम्हाला अगोदरच बोललो, जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल, माझा नेहमी एक प्रश्न असतो, पोलीस व्हायचं असेल तर चौवेचाळीस प्लस ग्राउंड मारा आणि कुठेही कोणत्याही जिल्ह्यामध्ये पोलीस व्हा. मग त्याच्याबरोबर अभ्यास पण पाहिजे बरं का, नाहीतर चौवेचाळीस ग्राउंड मारा म्हटले सर आपण फक्त चौवेचाळीस ग्राउंड मारूया आणि डायरेक्ट पोलीस व्हा. नाही, ग्राउंड मारल्यानंतर अभ्यास पण तितकाच महत्वाचा आहे, लक्षात घ्या. मी हे जे काही सांगत आहे मित्रांनो, हे सगळं सगळं सांगतोय तुम्हाला. बघा त्यांना किती मुलं घ्यायचे, पंचवीस हजार सातशे वीस मुलं फक्त लेखीसाठी घ्यायचे आहेत. म्हणून ओपनची जी काही ग्राउंडची मेरिट आहे ही मेरिट चाळीस पर्यंत जाऊ शकते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना चाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत, आता इथे चाळीस चे एक्केचाळीस किंवा बेचाळीस पण होऊ शकतो, पण ज्या विद्यार्थ्यांना चाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत ते पूर्णपणे लेखीसाठी क्वालिफाईड असणार, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस झालं, ओबीसी झालं, एसईबीसी झालं, एसबीसी झालं. हे जे कॅन्डिडेट आहे मित्रांनो, हे कॅन्डिडेट, या कॅन्डिडेटना जर विद्यार्थ्यांना अडतीस प्लस मार्क असतील तर ते लेखीसाठी क्वालिफाईड ठरू शकतात, सेफ झोन मध्ये असू शकतात. ओके, अडतीस पेक्षा जास्त. किंवा मित्रांनो एक गोष्ट आणखी या ठिकाणी लक्षात घ्या, हे अडतीसच्या ऐवजी छत्तीस ची सुद्धा मेरिट लागू शकते, किंबहुना याच्यापेक्षा सुद्धा कमी मेरिट लागू शकते, लक्षात घ्या. पण एक सांगायचं तात्पर्य आहे की कमीत कमी एवढे तरी मार्क आपल्याला पाहिजे, जास्तीत जास्त मार्क. असं नाही, याचा अर्थ असं नाही की सर मला चौतीस ऐवजी मी क्वालिफाईड होईल का नाही, होऊ शकतो मित्रांनो, काही सांगू शकत नाही. जर तुझ्या कास्टवाल्या मुलांना एवढे मार्कच नसतील तर मग ते कोणाला घेणार, तुलाच घेणार ना, होऊ शकतो. पण एक सांगायचं तात्पर्य की असं होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो एन टी ए, त्याच्यानंतर बी, सी आणि डी. लक्षात घ्या मित्रांनो, ओपन नंतर या लोकांचाच नंबर लागतो मेरिटमध्ये. म्हणजे ओपन जर चाळीस लागली रे लागली, यांची अडोतीस फिक्स आहे, अडोतीस फिक्स आहे, यांची चाळीस, यांची बेचाळीस लागली तर यांची चाळीस फिक्स आहे. अशा पद्धतीने यांची मेरिट लागतात मित्रांनो.
यांच्यापेक्षा ओपन पेक्षा फक्त दोन मार्क कमी अशी मेरिट लागते. म्हणून हे यांचं जरा टांगती तलवार आहे. अडतीसच्या पुढे ज्यांना मार्क आहेत ते लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात, है ना. त्याच्यानंतर आपण गोष्ट करणार आहोत एस सी आणि एस टी या दोन कास्टवाल्यांची. तर बघा, एस सी वाले जे मुलं आहेत बत्तीस प्लस जरी त्यांना मार्क असतील तर ते सुद्धा लेखीसाठी क्वालिफाईड असू शकतात. आणि एस टी वाले सुद्धा सेम कंडिशन, तीस वाले किंवा बत्तीस वाले सुद्धा या ठिकाणी क्वालिफाईड होऊ शकतात लेखीसाठी. फायनल मेरिट वेगळी लागेल बरं का. हे जस्ट मी तुम्हाला लेखीसाठी सांगतोय की लेखीसाठी कशा पद्धतीने मेरिट लागू शकते ती गोष्ट आपण आज ती गोष्टीची चर्चा आपण करतोय, है ना. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं एकंदरीत ईडब्ल्यू एसच्या शहात्तर जागा आहेत, एसीबीसीच्या पण जवळपास शहात्तर जागा आहेत, ओबीसीच्या एकशे अठ्ठेचाळीस जागा आहेत, चौदा सव्वीस वीस जागा क ला आहे, सी ला चोपन्न आहे, अ ला चोपन्न, म्हणजे जागा डिवाइड केलेल्या आहेत. पूर्ण डिटेल आहे आपल्याकडे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा पद्धतीने मेरिट लागू शकते. आणि एकंदरीत पुढच्या व्हिडिओमध्ये मी फायनल मेरिट कितीपर्यंत जाऊ शकते याच्यावरती चर्चा करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे महिला उमेदवार आहे मित्रांनो, महिलांनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, महिलांची मेरिट अतिशय कमी लागण्याची शक्यता आहे. महिला उमेदवार ज्या महिलांना चौतीस प्लस मार्क आहेत, ज्या महिला उमेदवारांना चौतीस प्लस मार्क आहेत ते लेखीसाठी शंभर टक्के कास्ट क्वालिफाईड होऊ शकतात. आणि ज्या महिला कास्टमध्ये आहेत अशा महिलांना कदाचित काही काही कास्टमध्ये पंचवीस पण मेरिट लागू शकते, काही ठिकाणी अठ्ठावीस पण लागू शकते, कमी जास्त मेरिट होऊ शकतात. पण महिलांना तुम्ही टेन्शन घेऊ नका, कमीत कमी तुमची मेरिट लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही मुंबई पोलीस शिपाई भरती मेरिट कितीपर्यंत लागू शकते, सेफ झोन काय असू शकतो याबद्दल आज आपण माहिती घेतलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.